एका वर्गात गुरुजीने एका पोराला उठवलं आणि विचारलं, उठ. ते म्हणले तुझं नाव काय? तिने म्हणलं ज्ञानू. बर, काय नाव तुझं नाव काय? ते म्हणलं ज्ञानू. मग म्हणले पंधरा फळाची नावं सांग. ते म्हणलं आंबा. गुरुजी म्हणलं छान. नारळ. गुरुजी म्हणलं छान. सफरचंद. गुरुजी म्हणलं छान. आणि पुन्हा पोरगं ती दहा मिनिट गपच बसत. गुरुजी म्हणले अरे माऊली, तीनच फळाची नावं सांगितली, अजून बारा फळाची नावं सांग. ती म्हणला एक डझन केळं. बारा आणि तीन. कारण का knowledge is the third eye the man. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. सावित्रीबाईंनी महात्मा ज्योतिबा फुलेंनी साडेतीनशे एकर जमीन पुण्यातली घालवली या मुलींना शिकवण्याकरता. हा क्रांती सूर्य सावित्रीबाई फुले, क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले. हा कळा, नेहमी बायकोनं नवऱ्याच्या पावलावर पाऊल टाकावं. जिजाऊनी शहाजीराजांच्या पावलावर पाऊल टाकतं, या जिजाऊनं तुकोबारायांच्या पावलावर पाऊल टाकतो. आणि आपले सासरे मल्हारराव होळकरांच्या पायावर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींनी पाऊल टाकलं. काय काशीचा विश्वनाथ तुम्हाला बघायला मिळावा. त्या काळात सातशे बायका तलवारीने बाध्य तयार केल्या अहिल्यादेवींनी. किती? सातशे वीरांगणा, प्रत्येकीच्या हातात तलवार दिली आणि तिथं काशीला हल्ला केला आणि काशी विश्वनाथाचा मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी केला. टाळे वाजवा. There is great and great history of the India. म्हणून करता heritage and religion attached to us हे कनेक्शन आहे. धर्म आणि आपली असणारी संस्कृती जोडा. कसली ग गरिबी असे ना, का लाडू खाल्लं का ना तुम्ही? ना केलं नसतेलं हो. जिलेबी खाल्ली, अनारसे खाल्लं, शंकरपाळे खाल्लं, ते बी करायला आलं तर बरं. मला दात नाही तर म्हणून बायकोला मी काय म्हणलं, गोळ घालून अनारसं कर. बायको मुलकाची हलकट, बायकोनं काय केलं, साखर टाकली ना अनारसं केलं. मग भाऊबीजाच्या दुसऱ्या दिवशी घरी होतो मी, लहान अनारसं, त्या अनारसा आणाय गेलं तर मी नाणीतला दगड आणला. मला म्हणले अनारसं खायला दगड कशाला, नाही त्याच्याशिवाय अनारसं वटणीवर येत नाही आणि तू बी वटणीवर येत नाही. कळलं बाबा? ऐसा ज्याचा अनुभव. पुण्याला आम्ही मारवाड्याच्या वाड्यात जेवाय गेलो, त्यानं आम्हाला जीव वाढलं. एका परातीत तेरा वाट्या, चौदावं ताट, पंधरावा तांब्या आणि सोळावं फुलपात्र आणि मी सतरावा. त्यानं त्या वाट्याने काय काय ठेवलं होतं, दूध खीर, आंबट वरण, तिखट चटणी, डाळ, काय काय ठेवलं. आणि एका एक वाटी जी मोठी होती त्यात नुसतं शुद्ध बिसलरीचं पाणी. मग आम्ही पाच सहा वारकरी होतो, लाडू जिलेबी केलं. काय काय आमचं वारकरी, आता काय सांगावं, पुरी मोडवायचं, पु पुरी मोडायचं आणि त्या पाण्यात बुडवून खायचं. ते मारवाडी म्हणला मोर खाऊ का म्हणला, पाण्यात का पुरी बुडवता म्हणजे कशाला तुले. अरे मूर्खानो, एक भाजी खाल्ल्यावर ह्या वाटीत हात बुचकाळाचा, मग दुसरी बा असा आहे वय म्हणली. ह्यांना फक्त गिळाचा नाद. अरे देव कोणाजवळ आहे? जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले,
जे का रंजले
त्यासी
त्यासी म्हणे जो
साधू
ओळखा, तोची साधू ओळखा. जो आपुले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखा, तोची साधू ओळखा. तो जे करंजले गाजले, त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखा. देव ते
जे
करंजले गाजले, तोची म्हणे जो तोची साधू ओळखावा, देव तेथे जाणावा जाणावा.
जे का रंजले कुत्रा आलतं काय? कीर्तन म्हणलं की कुत्रं येतोच. लोकांनी म्हणून ये तुझ्या कीर्तनाला कुत्रा आलता का? येतच. एक सांगतो, locality is most important for our life. Locality पाहिजेच, फॅसिलिटी पाहिजेच, फॅकल्टी पाहिजेच, बरं का, वॅकन्सी पाहिजे. आज आम्हाला काय काय दिशा नाही. There is no dimension in front this society. काय खाईल? दोन तीन रुपये देणं गहू, दोन तीन रुपये किलोचं गहू किती दिवस पुरणार आहेत? प्रयत्न करते सरकार, धन्यवाद. असो, एक तुम्हाला विनंती करतो तुम्हाला. हा, दुसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, कलाकाराजवळ देव आहे हो, पक्वाजवळ देव आहे, गायकाजवळ देव आहे, मी कीर्तनकार माझ्याजवळ देव आहे, आणि सगळ्यात लय जवळ कीर्तन देव म्हणजे तुमच्याजवळ आहे. माझं कीर्तन सुरू झाल्यापासून आरती होईपर्यंत, पंचासाहेबाचं थोडंसं व्या भाषण होईपर्यंत तुम्ही हलणार नाही, देव तयाजवळ आहे. नाही तर मी सुरुवातीलाच उभा केलं तर एक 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 उठून जा, उठूच देत नाही. मी बुटका जरूर आहे पण अनुभव दांडगा आहे. हां हा, आमची बायको सुद्धा म्हणते असं नका, आमचा नवरा पण गुणवान आहे. आणि मी गुणवान असल्यामुळं कीर्तनात रंगत येते, रंगत आल्यामुळं मला दृष्ट होती, म्हणून तिनं मला कालच्या शनिवारी काळा दोरा बांधला. माणसानं गुणवान असावं, देखणं असावा. हो, आमच्या घरी सफरचंद, डाळिंब, चिकू, अंजीर काहीच नव्हतं. ककड्या, कलंगड्या, सफरचंद, द्राक्षे, आंब नव्हतंच.